एका खाजगी शालेय संस्थेवर ताबा मिळवून बोगस दस्तऐवजद्वारे कायमस्वरूपी नोकरी लावून देण्याचे आमिष देऊन एका इसमाची पाच लाखांनी फसवणूक करण्यात आली. ही घटना दहा जून रोजी यवतमाळ शहर पोलीस स्टेशन हद्दीत नाठार इंग्लिश मीडियम स्कूल रुईकरवाडी येथे उघडकीस आली. या प्रकरणी तिघांवर गुन्हे दाखल करण्यात आले. विवेक विनोद कामकरे असे फिर्यादीचे नाव आहे, तर गिरीश जयसिंग खत्री, रॉबर्ट वसंतराव गायकवाड राहणार बाईज ख्रिश्चन होम हॉटेल बारामती जिल्हा पुणे व नितीन विद्यानाथ नाठार राहणार शिरभाते लेआउट यवतमाळ असे फसवणूक करणाऱ्या आरोपींची नावे आहेत. सदर आरोपींनी फिर्यादी यांना वाय सी एल टी संस्थेमध्ये पीयूटी डायरेक्टर या पदावर कायमस्वरूपी नोकरी लावून देतो असे म्हणून पाच लाख रुपयांची मागणी केली. फिर्यादी विवेक यांनी विश्वास ठेवून तेरा ऑगस्ट दोन हजार नऊ रोजी दोन लाख पन्नास हजार रुपये नगदी स्वरूपात नितीन नाठार यांच्या नाठार इंग्लिश मीडियम स्कूल ऑफिसमध्ये घेऊन Yavatmal college for leadership training या संस्थेवर डी ए टू डायरेक्टर या पदासाठी नियुक्ती केली व दरमहा दहा हजार रुपये देऊ असे म्हटले. तेव्हा गिरीश खत्री यांनी फिर्यादीला पी ए टू डायरेक्टरची ऑर्डर दिली. त्यावर खत्री यांचे नाव, सही तसेच शिक्का आहे. फिर्यादीस पी ए टू डायरेक्टर म्हणून संस्थेत काम केले तेव्हा त्यांनी काही महिने तीन हजार रुपये दरमहाप्रमाणे पगार दिला. त्यानंतर उडवा उडवीचे उत्तरे देऊन विवेक यांच्याकडून काम करून घेतले. एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी पुन्हा नितीन नाठार यांनी फिर्यादीस कार्यालय अधीक्षक म्हणून ऑर्डर दिली व पगार फिक्स केला. ही ऑर्डर देण्याच्या आधी पुन्हा आरोपींनी फिर्यादीकडून दोन लाख पन्नास हजार रुपये वाय सी एल टी संस्थेच्या director seminary compound civil line ऑफिसमध्ये घेतले. त्यानंतर फिर्यादी संस्थेवर काम करीत असताना या संस्थेवर सदर तिन्ही आरोपींनी जबरदस्तीने ताबा घेतला व संस्थेचे अधिकृत डायरेक्टर रेवडी जस्ट मोनी हे आहेत. आरोपींना कोणताही अधिकार नसताना बोगस दस्तऐवज तयार करून शासनाचीच नाही तर फिर्यादीकडून पाच लाख देऊन त्यांची देखील फसवणूक केल्याची माहिती मिळाली. या प्रकरणी फिर्यादी विवेक कामकरे यांनी दहा जून दोन हजार चोवीस रोजी यवतमाळ शहर पोलिसात तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला.